गाव कोणतं आहे?
बोटा.
घोटा.
बोटा बोटा.
बोठा या गावामध्ये आहोत. काकांची जी काही परिस्थिती आहे सध्या ते सांगतील हयात पाण्याची आणि त्यांच्या चारा व्यवस्थापनाची. सांगा काका, तुमचं नाव वगैरे सांगा.
माझं नाव राजू बबन शेळके. तर आम्हाला 3 महिन्यापासून पाणीच नाही, जनावरांना पाणी नाही, प्यायला पाणी नाही. तेव्हा हे बचाटे पाटील यांनी पाणी दिलं आहे आम्हाला. मग बघू काय होईल ते.
मित्रांनो, 3 महिन्यापासून पाणी नाही त्यांना, जनावरांना सुद्धा. आणि मोबाईल नंबर काय आहे तुमचा सांगा.
9326831810.
डबल सांगा एकदा आरामात.
9326831810.
आणि परंतु त्यांना यश आलेलं नाही. किती प्रयत्न केले आतापर्यंत?
3.
आम्ही तीन बोर घेतलेले
3.
500 500.
आम्ही.
500 500.
हां, तिन्हींचा आमचा पोपट आहे, पण एक बोरला 1 इंच चाललं होतं, पण ते जानेवारी मार्चमध्येच बंद होतं.
सीजनरीच झालं ते पण.
सीजनेबल. हां.
विहीर पण आहे एक. विहिरीला काय आता?
हां, नाही, एरीला पाणी नाही.
काहीच नाही.
विहिरीला पाणी नाही.
नाही, एरीला दिवाळीपर्यंत पाणी राहतं, तिथून पुढं थेंब नसतो.
मित्रांनो, मी शेवटी पाणी शोधक हा देव नसतो, मी तुम्हाला सांगितलंय. परंतु काकांनी जर इथं प्रयत्न केले आणि तर त्यांना 100% यश मिळेल अशी माझी शाश्वती आहे. बाकी जो काही रिझल्ट आहे तुम्ही मला मुलाखतीद्वारे टाका, कसं कसं पाणी लागलं, मी तुम्हाला काय सांगितलं होतं, त्यामध्ये अंदाज कमी जास्त काय झाला, त्याबद्दलची तुमची मुलाखत ही महत्त्वाची राहील. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, अजून बरेच व्हिडिओ आहेत की जे तुमच्यापर्यंत पोहोचले नाहीत. माझे सरासरी पॉईंट अति ड्राय भागामध्ये आणि जे शेतकरी हारलेले आहेत की बाबा मी आता बोरवेल करून करून थकलो आहे, मला काय पाणी मिळत नाही, अशा पॉईंटपर्यंत मी जास्तीत जास्त गेलेलो आहे आजपर्यंत. आणि त्यामध्ये साहजिक आहे 10 शेतकऱ्यामध्ये एखाद्याला अपयश येणं किंवा एखादा पॉईंट पाणी लागून न चालणं. आता यामागं काही वेगळी कारणं आहेत, तुमच्या क्षेत्राचे प्रॉब्लेम असतील, अशा कारणांमध्ये मी दोषी नाही आहे. विशेषतः मी दिलेला बऱ्याच भागामध्ये जिथं काही 30 बोर फेल असतील, कुठं 50 फेल असतील, कुठं 10-20 फेल असतील, अशा ठिकाणी आपल्याला यश मिळालं आहे. म्हणजे मला ते यश मिळालं आहे असं नाही, तुमच्या प्रारब्धामध्ये ते होतं आणि मी एक शोधून देण्याचं काम, एक जागा दाखवण्याचं काम त्या ठिकाणी केलं.
आज आपला संध्याकाळी लाईव्ह असणार आहे. आज शाम में जो लाइव होगा उसमें हिंदी में भी आपको जानकारी देने की कोशिश रहेगी. आणि नांदेडचा सुद्धा पॉईंट आपला सुपरहिट झाला आहे. वरी 45 फुटाला 1.25 इंच पाणी आणि 150 फुटाला इतकं पाणी लागलं की गाडी बंद पडली. परंतु वेळ आपल्याकडे नव्हता या 4-5 दिवसामध्ये रूटवर असल्यामुळं, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला मिळालेले नाहीत. कृपया शेतकऱ्यांनी आपली मुलाखत, कसं कसं पाणी लागलं आहे, कसं सांगितलं होतं, तुमची परिस्थिती काय होती, याच्यासह आपलं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करावं आणि नंतर व्हिडिओ टाकावेत. देणं घेणं आपल्या हातामध्ये नसतं, आपल्या हातामध्ये फक्त प्रयत्न करणं एवढंच आहे. आणि जिथं कुठं अपयश आलं तिथं पुन्हा एकदा प्रयत्न करण्यासाठी मी तयार आहे, परंतु पुढच्याची मानसिकता तशी असणं गरजेचे आहे. आणि महत्त्वाचा विषय तुम्हाला सांगायचा झाला तर जेवढे काही अति ड्राय भागामध्ये पॉईंट दिले असतील किंवा पाण्याच्या भागामध्ये दिले असतील, ज्यांना ज्यांना चांगलं पाणी मिळालं आहे, आता एखाद्याला 1 इंची मिळालं असेल, ड्राय भागामध्ये असेल, त्यांनी कमीत कमी 10-20 झाडं तरी त्या पाण्याच्या माध्यमातून जगवावीत. जिथं 3 इंची लागलं आहे तिथं 50-100 झाडाचं नियोजन करावं, फळबागेचं करा, कसलंही करा, बांधाला लावा. आणि मुख्यतः बांधावरची लिंबाची झाडं तोडू नका, काटेरी झाडं वगळता कुठलेही बांधावरची झाडं तोडू नका. हे सगळं जे शेतकरी सांभाळतील त्यांचं पाणी पुढच्या वर्षाला कायम राहील, नाहीतर ते गेलं म्हणून समजा. बाकी संध्याकाळी लाईव्हमध्ये भेटू.